जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रमाच्या जोरावर यशाचे शिखर गाठता येते, हे बडनेरा शहराच्या कन्येने आंतरराष्ट्रीय स्तरावर सिद्ध करून दाखवले आहे. इंग्लंडमधील नामांकित न्यूकॅसल विद्यापीठातून M S C in Business Analysis या कठीण अभ्यासक्रमात मेरिट श्रेणीत यश मिळवणाऱ्या बडनेराच्या मंजुषा बनसोड यांच्या देदीप्यमान यशाची ही प्रेरणादायी बातमी.
परदेशातील शिक्षण म्हणजे केवळ संधीच नाही, तर एक मोठी परीक्षा असते. कठीण अभ्यासक्रम, तीव्र स्पर्धा, मानसिक ताण आणि एकाकीपणा अशा अनेक आव्हानांना सामोरे जात बडनेरा शहरातील मंजुषा प्रकाश बनसोड यांनी उल्लेखनीय यश संपादन केले आहे. इंग्लंडमधील नामांकित new castle university U K, Q S World Ranking one hundred ten Russell Group University येथून त्यांनी M S C in Business Analytics ही पदवी मेरिट श्रेणीत यशस्वीरित्या पूर्ण केली. विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात त्यांना अधिकृतपणे पदवी प्रदान करण्यात आली. हा अभ्यासक्रम अत्यंत कठीण आणि आव्हानात्मक मानला जातो. Data analysis, business strategy, technical skills आणि प्रॅक्टिकल प्रोजेक्ट्स यांचा सखोल अभ्यास करत मंजुषा यांनी सातत्यपूर्ण मेहनतीच्या जोरावर हे यश मिळविले. परदेशात शिक्षण घेत असताना कुटुंबियांना सतत काळजी वाटत होती. मात्र मंजुषाचा संयम, आत्मविश्वास आणि जिद्दीमुळे हे स्वप्न प्रत्यक्षात उतरले. या यशामुळे बडनेरा शहरात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले असून नातेवाईक, मित्रपरिवार, शिक्षक वर्ग तसेच विविध क्षेत्रातून तिचे अभिनंदन होत आहे. भविष्यात बिझनेस अनालिस्टिक क्षेत्रात ती उल्लेखनीय कामगिरी करेल असा विश्वास सगळ्यांनी व्यक्त केला आहे.
मुलींनी ठरवलं तर ती जागतिक पातळीवरही यश मिळवू शकते, याचं जिवंत आदर्श म्हणजे बडनेराची मंजुषा बनसोड. तिच्या या देदीप्यमान यशामुळे संपूर्ण बडनेरा शहराचा मान उंचावला आहे. मंजुषा बनसोडला पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.